बंदीचा काल काही तुझ्या आठवणीचा त्यावेळेचा खेळ?
बंदीच्या काळामध्ये एकच टॉपची गाडी मारली होती. त्या टायमाला पंडित शेठचा बादल आणि दबंग घेतलेला ते करारावर, आणि इकडं महेश शेठचा मला वाटतं फंटी आणि संजय शेठ घरात पिंपळस भिवंडी त्यांचा बॅटरी.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता, एक चांगला वासरू पलते मुंबई बिजरला, दगडू नाव आहे त्याचं. आपण त्याची माहिती करूया. समोरच आपले हिंद केसरी ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर पण आहेत आणि दादा पण आहेत. दादांची बोल करू. दादा, तुमचं नाव सांगा ना.
नितीन बडेकर,
कुठून?
देऊळ
कर्जत देऊळवाडी.
कर्जत देऊळवाडी. छान वासरू पलतंय आज मुंबई बिंजरला. मला वाटतं आदत वासरू आहे का? दुसरा आहे का?
दुसरा आहे, दुसरा
आणि खूप चांगल्या चांगल्या लढती, आज पण चांगला असा गुलाल झालेला आहे. आजच्या गुलालाविषयी सांगा ना.
आजचा गुलाल ह्याच्या विरुद्ध होता, वावंजेचा हरण्या, कोपरचा राजा.
वामनच नाही, कोलीकोपरचा राजा आणि वीर फार्म हाऊस वाजे यांचा हरण्या.
हरण्या छान म्हणजे गाडी पळाली, ती पण छान गाडी होती. आपल्या दगडू सोबत पैरा कोण होता?
पबजी होता
होता.
पबजी म्हणजे एलकुंदी भिवंडीवाल्यांचा पबजी. पैरा कसा घडून आणला?
पहिले काय आता वासरू पळते, त्यामुळं प्रत्येकाचा फोन चालू आहेत ना, बैल पण चांगला पळतोय मग घातला आम्ही.
पायऱ्यासाठी.
बरोबर. आणि जो पैरा तुम्ही घडून आणला छान पबजीचा, मला वाटतं आज मुंबई बिंजोरला पबजी हा खूप चांगला पळतोय. आणि दगडू आणि ही गाडी आज कशी पळाली आणि स्वतः तू पळवली, काय बोलशील?
मी स्वतः पळवली गाडी. पळवायला एवढी मजा वाटली, गाडी जशी पुढं वाढत होती तशी आज मजा वाटली पळवायला.
आणि मुंबई बिंजोरला एक मला वाटतं सर्वात आधी हिंदकेसरी ड्रायव्हर कोणी झाला असेल तर आपला प्रवीण ड्रायव्हर. त्याच्यानंतर मला वाटतं गोरप्याचा सूर्य ड्रायव्हर.
सुरू झाला.
छान असं तुम्हाला मान मिळाले आज मोठी मोठी बैला. कसं बघते या दगडूचं भविष्य, काय वाटतं तुला
दगडूचा एक वैशिष्ट्य असं आहे का तुम्ही कुठलाही बैल घाला तो मागा हटतच नाही, जसा असेल त्याला वाढून पळायचा प्रयत्न करतो पब्लिकला.
पब्लिकला?
वासू दोन्ही गांधे, पण गेल्या वर्षी आदतमध्ये आम्ही उजवीने पळवला, आता डावीने पळवतोय.
आणि म्हणजे घेतलं कधी तुम्ही
गेल्या वर्षी घेतले,
14 एप्रिलला उद्या वाढदिवस आहे त्याचा.
म्हणजे वाढदिवस आहे चांगला, म्हणजे वाढदिवसानिमित्त आजचा गुलाल
उद्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज आम्हाला चांगली प्रतिसाद दिला.
त्याच्या
पडला,
आजचा गोल झाला,
मालकाचा पण 10 तारखेला वाढदिवस झाला, निधीश नितीन शेठ बडेकर.
या नावाने गाडी पळते.
पण गाडी बोलते, त्याचा 10 तारखेला वाढदिवस आणि दगडू शेठचा उद्या वाढदिवस आहे.
हो याच नावाने गाडी पळते.
बरोबर आहे, जसं निमित्ताने बरोबर आहे.
दोघांच्या वाढदिवसाचं गिफ्ट आम्हाला त्याने दिलेलं आहे.
छान गाडी पळाली. काय बोलाल प्रवीण ड्रायव्हर विषयी, काय बोलाल? छान एक ड्रायव्हर म्हणून तुम्ही बसवता गाडीवर
प्रवीण ड्रायव्हर तर छानच आहे आणि प्रवीण ड्रायव्हर ज्या दिवशी गाडीवरती बसतो त्या दिवशी गुलाल आमचा 100% असतो.
आणि नियोजन पण खूप चांगले असतं त्याचं. मुंबईला आज भरपूर सारी बैलांचं नियोजन त्याच्या हातात असतात.
आमच्यात नियोजनाचा एक बादशाह अजून बाजूला आहे, तो इथं आला नाही, तो नियोजन करतो आणि मी गाडी बोलवतो
हां,
बरोबर आहे,
आणि सर्वांचा प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे आमची गाडी चांगली पळते.
चांगली पळते. दगडूच्या आतापर्यंत काही गाड्या सांग ना आठवणीच्या तुझ्या.
दगडूची पहिलीच आठवणची गाडी फर्स्ट टाइम बसलो इथे बायडीला, तिथे जी गाडी झाली तीच गाडी आज होती आणि त्या टायमाला राजा आणि गोविंदा होता आणि ते एक वेळा आपली गाडी काहीतरी झाली होती ना, झाली होती ते गाडी एक वेळा मारली होती आमची. हा,
बरोबर आहे. उसडण्याचं मैदान पळण्यासाठी कसं आहे आपल्या वासरांसाठी काय?
उसडण्याचा मैदानचा विषयच नाही, जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे उसडण्याच्या मैदानाचं.
आणि जो प्रवीण दादाचं नियोजन असतं बघा तुम्ही खाली पण सुट्टीला आता ड्रायव्हर बोलून असतात. एक शिस्त पद्धत काय असतं मैदानाला, ती प्रवीण दादाच्या मैदानाला असते.
100%. प्रवीण दादा विषय असा आहे का त्याचं जेवढं करा कौतुक तेवढं कमीच आहेत. आणि तो इथंच नाही, कोणत्याही मैदान जायला गेलो ना तर तो सुट्टीला हजर असतो.
सुट्टीला राहतो. बरोबर.
हा
खेळ आपला मुंबईचा आता ना अतिशय छान खेळ चाललाय. आज गाडा मालक जरी विरोधात पडलेला तर उद्या पैऱ्यामध्ये दिसतात आणि गाडी झाल्यानंतर फोन सुद्धा करतात की तुम्हाला अभिनंदन.
हो, 100% करतात ना, करतात करतात.
या खेळाची कुठेतरी मुंबई बिंजोरला मागच्या काही कालापासून गरज होती, पण आता आलाय तो काय बोला तो दृष्टिकोनामध्ये कसा काय वाटतंय?
आत्ताचा विषय असा आहे का आत्ता जी आपली कमिटी आहे रायगड ठाणे पालघर, या कमिटीचं एवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे का ती कमिटी स्थापन झाल्यापासून शर्तीला कुठेतरी वेळ चांगलं म्हणजे वेगळं बोलायला लागलो असा विषय आहे.
वलन आलाय. बरोबर. किती वर्षापासून प्रवीण या खेळामध्ये तू आहेस?
आत्ता मला कमसे कम 18-19 वर्ष झाले असेल गाडी हाकलतोय.
बंदीचा काल काही तुझ्या आठवणीचा त्यावेळेचा खेळ?
बंदीच्या काळामध्ये एकच टॉपची गाडी मारली होती, त्या टायमाला पंडित शेठचा बादल आणि दबंग घेतलेला ते करारावर, आणि इकडं महेश शेठचा मला वाटतं फंटी आणि संजय शेठ घरात पिंपल्स भिवंडी त्यांचा बॅटरी, हां ते गाडी आठवण येतली बिनजोडची.
बॅटरी. आणि मला वाटतं संजय शेतकरी आता यांचा छाप्या पण खूप चांगला चांगला पळतोय.
सगळ्या पण चांगला बोलतोय.
दगडूच्या विषयी अजून माहिती दे, कारण येणारा भविष्य खूप चांगला आहे त्याचा.
आता काय तुम्ही समोर बघता वासरू किती सांगा तेवढं कमीच आहेत. आता पुढे बघू, अजून एक महिना बाकी आहे ना, आताच आपण कौतुक केलं तर पुढे कमी झालं मग आम्ही काय करणार?
बरोबर, तेच आहे. आणि जे आता मालकांना बघा आज निर्देशन म्हणजे एक ड्रायव्हर बोलून तुम्ही देता नक्कीच काय असं म्हणजे त्यांना निर्देशन द्यावं की चला आपला हा खेळ कसा करावा आणि कसं पैऱ्यामध्ये मोठ्या मोठ्या आपण नक्की म्हणजे यावा.
आमचा विषय कसं माहिती आहे का, कोणी जर कॉल केलं का आम्हाला बैल पाहिजे, आम्ही कोणाला नाही बोलणार नाही, का तर आमचा वासरू आज पळतोय उद्या पळण्याची गॅरंटी नाही. आणि ज्या कोणी मोठ्या माणसाने आम्हाला फोन केलं त्याला नाही बोलून आम्ही दुखवणार नाही.
बरोबर
कोणी मोठ्या माणसाने फोन करावा का आम्हाला बैल पाहिजे, आम्ही त्याला नाही बोलणार नाही.
बरोबर. आता तुमच्या दावणीला आत्ता दगडू आहे, दगडूच्या ऐवजी तुमची दुसरी बैला
दगडूच्या आधी बोललं तर आमचा खानदानीच बैलगाडा शौक आहे वडिलांपासून, म्हणजे वडिलांनीच आमच्या शर्तीचा शौक होता. त्याच्यानंतर आता हा परंपरागत म्हणून आता हा आमचा चालू आहे बैलगाडा.
म्हणजे वारसा टिकवला तुम्ही.
हा वारसा टिकवलेला आहे आम्ही.
आणि म्हणजे बैला कुठली होती या आधी दगडूच्या आधी?
बांडा, गावला, हौशा ही जुनी नाव होती आमच्या बैलांची.
एक जुने नाव होतं.
म्हणजे आपले गावठी बैलांसारखे होते,
हा, गावठी बैल होती, पण पहिले आमच्याकडे खिल्लार बैल होती.
खिल्लार बैल होते.
त्यावेळेस पण आमच्या वडिलांचं नाव होतं किसन बडेकर अड्ड्यामध्ये.
बरोबर आहे. आणि आता दगडू हा कुठल्या जातीने मूर्त आहे आपला?
दगडू आपला मैसूर आहे.
मैसुरी आहे ना?
हा,
म्हणतात मैसुरी जात ही खरोखर आदतमध्ये दुसऱ्यामध्ये चौशामध्ये खूप जास्त स्पीड लावतोय, तसं तुम्हाला वाटतं का काय अनुभव?
वाटेल ना शेवटी तो प्राणी आहे, नंदी आहे तो, शेवटी त्याच्यावरती आहे पल कसं काय आपलं त्याला त्याची मेहनत करणं आणि बाकी घडवणं आपल्या हातात आहे.
कसा पळायचा त्याच्यावर, कशा प्रकारे मेहनत आणि कोण करते घरी मेहनत त्याची?
घरी मेहनत मी स्वतः, हे आमचे भाऊ सगळेच त्याची मेहनत करतात, माझी आई देखील, म्हणजे तो तर जुना अनुभव आहे त्यांना.
बरोबर आहे.
घरी नेल्यानंतर त्याला गरम पाण्याने शेकवणं, मीठ टाकणं, या सगळ्या गोष्टी.
आणि भरपूर साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतात, तर आता नक्की प्रवीणचा तुम्ही सल्ला घेत असाल तर कसं काय म्हणजे आपला पुढचं असं आता तुम्ही काय बघता त्याचं भविष्य आणि कसं काय नियोजन असतील पुढचं?
तर नियोजन तर ही सगळीच मंडळी करत असतात, त्याच्यामुळं नियोजन त्यांना विचारल्याशिवाय आम्ही नियोजन कुठलं करत नाही. म्हणजे आम्ही एकत्र येऊन सगळं नियोजन करत असतो की बाबा हा पायरा आलेला आहे आणि प्रत्येक माणसाला आम्ही सांगतो, आम्ही बैल देतो त्यांना, म्हणजे असं नाही की कोणाला देत नाही पैऱ्याचं.
सर्वांचा सल्ला घेतला. बरोबर आहे.
आमच्या पाठीमागे एक अदृश्य हात आहे, पण तो पुढे येत नाहीये, पण पाठीमागे हा एक अदृश्य हात आहे.
बरोबर आहे. नक्कीच एक ना एक दिवशी येणारच आहेत, कारण ज्या वेळेला दगडू हा चर्चेत येणार ना, आता तुम्ही सांगता कोणी पाठीमागे आहेत ते स्वतःहून समोर येतील, कारण आपलं जेव्हा नाव होतं ना मुंबई बिंजोरला, नक्कीच प्रत्येक गाडा मालकाला गर्व वाटतंय की आज आपला टॉपमध्ये नाव चालतंय आणि दगडूमध्ये तो एक लक्षण दिसतात त्याचे की तो टॉपमध्ये जाणार आहे. काय बोलाल तुम्ही?
नाही, पुढे हळूहळू जाणारच आहे तो.
जसा वरदान नेला तसा दगडू पण नेणार आणि एकच गोट्यातली दोन्ही बैल आहेत.
दगड पण नाही.
दोन्ही एकच म्हणजे वर्धनच्याच दावणीचा कल्पेश बंडे.
हा
हा.
बरोबर आहे. म्हणजे एक खरेदीविषयी सांगा ना, काय खरेदी कसं काय?
बोल बोल.
खरेदीविषयी गेल्या 14 तारखेला आमची खरेदी झाली. ऍक्च्युली खरेदी म्हणजे यांच्या मुलाचं नाव निधीश नितीन बडेकर याच नावाने गाडी पळते. त्याच्या वाढदिवसानिमित्त गिफ्ट बक्षीस केलेलं आहे आम्हाला गेल्या वर्षी 14 तारखेला, आणि ह्या 14 तारखेला आता उद्या बर्थडे आहे.
बरोबर आहे. म्हणजे घेतल्यापासून काय म्हणजे फरक जाणवला?
घेतल्यापासून असं की आम्हाला त्यांनी नाराज केलेलंच नाहीये, गुलालातच ठेवलेलं आहे. एक दोन गाड्या अशा पडलेल्या आहेत, आम्ही आमच्या चुकीमुळे पडलेल्या आहेत, त्याच्या चुकीमुळे नाहीये.
बरोबर आहे. आणि आज पण छान गुलाल घेतला, इथं घेतलाय तुम्ही,
आजचा गुलाल महत्वाचा आहे, म्हणजे आम्हाला लक्षात राहण्यासारखा आहे.
म्हणजे कुठेतरी आजचा गुलाल हा मला वाटतं तुमचा जो त्याचा मालक आहे त्याला आणि स्वतः दगडूला समर्पित असेल,
आणि कसं आहे, 10 तारखेला त्याच्या मालकाचा वाढदिवस, त्यानंतर उद्या त्याचा वाढदिवस, त्यानिमित्त आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे त्यांना,
आणि हा गुलाल त्यांना दोघांना समर्पित आहे.
समर्पित आहे.
दोघांना समज.
चालेल, धन्यवाद. आणि लवकरच पुढच्या मैदानामध्ये भेटू चांगली गाडी झाल्यानंतर.
जरूर जरूर. Thank you, thank you very much तुमचा.
चालेल, धन्यवाद.